श्री नर्मदा पुराण अध्याय 195 श्रीपती महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर राजाने विचारले, देवतीर्थाचे काय महात्म्य सांगितले आहे? हे मुनी, तिथे स्नान दानादी करणाऱ्याचे काय फल असते? मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडे वदले, महाबाहू युधिष्ठिर, पृथ्वीवर देव मुनिगणांनी सेवित ते तीर्थ आहे. भगवान श्री विष्णूने ध्यान केल्यावर सर्व तीर्थ त्या देवतीर्थात एकत्रित झाले. या कारणास्तव ते तीर्थ पुण्यमय व वैष्णव देवतीर्थ नावाने प्रसिद्ध आहे. पृथ्वीवर कुरुक्षेत्र श्रेष्ठ तीर्थ आहे. अंतरिक्षात त्रिपुष्कर तीर्थ उत्तम आहे. स्वर्गात पुरुषोत्तम तीर्थ श्रेष्ठ मानले जाते, पण देवतीर्थ तर अत्यंत श्रेष्ठ आहे. इहलोक व परलोकात देवतीर्थासमान कोणते तीर्थ नाही. युधिष्ठिर, त्या तीर्थावर पोहोचल्यावर मनुष्य पुन्हा दुःखी होत नाही. देवांनी सर्व तीर्थांना सांगितले, जो या तीर्थक्षेत्रावर स्नान करेल त्याला सर्व तीर्थांचे फल प्राप्त व्हावे. तेव्हा सर्व तीर्थांनी प्रतिसाद दिला, असेच होईल. त्यानंतर संतुष्ट होऊन भगवान श्री विष्णूंचे पूजन करून ते सर्व देव आपापल्या स्थानी निघून गेलेत. राजा, त्या क्षेत्रात सूर्यग्रहणात मनुष्याने स्नान करून श्रीपतीचे यथाविधी पूजन व उपवास करून सत्पात्र ब्राह्मणाला विधिपूर्वक सुवर्णदान केल्यास सूर्यग्रहणात त्याला अत्यंत फल प्राप्त होते. इंद्रदेवाने भूमिदान, गोदान आणि सुवर्णदानाचे अनंत फल सांगितले. वस्त्र तसेच मणिदानाने सुद्धा अनंत फलप्राप्ती होते. वस्त्रदानाने चंद्रदेव, मोतीदान केल्यास शुक्राचार्य आणि सुवर्णदानाने सूर्य आणि धर्मराज अनंत फल देतात. उदार बृहस्पतीच्या मते श्रद्धेने देवतीर्थात जे दान दिले जाते त्यामुळे अनंत फलप्राप्ती होते. राजा, भृगुक्षेत्रात देवतीर्थ सर्व तीर्थात श्रेष्ठ आहे. जो देवतीर्थात स्नान करून चंद्रग्रहणात श्रीपतीचे दर्शन करतो त्याच्या शतपिढ्यांचा उद्धार होऊन तो स्वर्गात जातो. ज्याने देवतीर्थात सत्पात्री ब्राह्मणांना उत्तम दान दिले ते परलोकात व इहलोकात उत्तम भोग भोगतात. युधिष्ठिर, जो देवतीर्थात भगवानाला प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणास भोजन देतो त्यास स्वर्गात सर्व आनंद प्राप्त होतो. जे व्रतधारी स्त्री पुरुष निश्चयपूर्वक स्नान करून एकादशीला उपवास करून भक्तीने श्रीपतीचे पूजन करतात, रात्री तिथे जागरण करतात, तुपाचा दीपक प्रज्वलित करून भगवानांचे कीर्तन करतात आणि पुन्हा द्वादशीला प्रातःकाळी उठून श्री नर्मदा जलात स्नान करून तिथेच विधिपूर्वक वस्त्र, आभूषण, तांबूल, पुष्प, धूप, चंदन आदीने ब्राह्मण मेहुणांचे भोजन करतात ते अक्षय विष्णुलोकात सुखी राहतात. जो सदा एकादशीला स्नान करून या तीर्थात उपवास करून भगवान श्री विष्णूंचे वैदिक विधीने पूजन करतो आणि रात्री जागरण करतो तो धर्मराजाच्या पापमयी यातना भोगत नाही. हे महाभाग, जो पंचरात्रीच्या नियमानुसार श्रीपती श्री नारायणांचे पूजन करतो तो पापनाशक, स्वर्गमोक्षदायी, भोगधनदायी, श्री विष्णू भक्तिदायी वैष्णवीची दीक्षा विधिपूर्वक घेऊन सन्मार्गाने पुढेच जातो आणि भवसागर पार करतो, भवसागर पार करतो. राजा युधिष्ठिर, जो श्रद्धावान देवतीर्थातच श्रीपती व विश्वरूप अथवा मूळ श्रीपती श्री नारायण गिरीची पूजन करतो अथवा घरीच एकादशीला भक्तीने दूध, तीर्थोदक, नवीन तलम वस्त्र, रंगीबेरंगी फूल, धूप, उद, चंदन, तूप मिश्रित विविध नैवेद्य आणि खीर आदी पदार्थांनी द्रव्यादीने निर्मळ प्रकाशदायी दीपकाने भगवंताचे पूजन करतो ना, त्यामुळे त्याला अशी उत्तम गती प्राप्त होते, त्यासंबंधी श्रवण कर. हे भरतवंश उत्पन्न राजा, तो शंख, चक्र, गदा, पद्म, गरुड ध्वज धारण करून देवलोक ओलांडून विष्णू लोकात जातो. जो परमभक्तीने चतुर्विध श्रीपतीच्या चरणकमलाचे तसेच त्रैलोक्याची माता श्री लक्ष्मी देवीचे दर्शन घेतो, नृत्य गीतादी भगवान श्री विष्णूला प्रसन्न करतो, तो निश्चितच पापमुक्त होतो. भगवान श्री विष्णूंच्या आरतीच्या वेळी प्रातःकाळी, मध्यान्ही व सायंकाळी जो एकाग्र चित्ताने श्रीपतीचे दर्शन घेऊन पूजन करतो तो भयंकर आपत्ती दूर करून सुखी होतो. भगवान श्रीपतीची आरतीच्या वेळी दर्शन आयु, लक्ष्मी वर्धक, नेत्ररोगरहित करणारे आणि पापविनाशक असते. आरतीच्या वेळी भगवंताचे स्तवन करणारा धन्य आहे. जो प्रसन्न चित्ताने देवाधिदेव श्री विष्णूंची आरती दोन्ही हाताने करतो आणि त्या हाताने डोळ्यांना स्पर्श करतो त्याचे रातांध आदी नेत्ररोग नष्ट होतात आणि चेहरा तेजस्वी होतो. राजा, जो नित्य श्रीपतीसमोर दीपक प्रज्वलित करतो, जो नित्य श्रीपतीसमोर दीपक प्रज्वलित करतो त्याचे संपूर्ण दोष नष्ट होतात. जो व्रतधारी पुण्यप्रद श्री नर्मदा जलात स्नान करून श्रीपतीला प्रदक्षिणा घालतो त्याने समुद्र व नदी सहित सप्तद्वीप पृथ्वीची परिक्रमा केली असे श्री शंकराने स्वतः सांगितले आहे. हे आख्यान जो प्रेमपूर्वक श्रवण करतो व त्याचे पठण करतो तो अंतसमयी पापरहित होऊन श्रीहरीचे स्मरण करतो. हे आख्यान जो यश, आयुवर्धक व स्वर्गदायी गुणामुळे पितरांना प्रिय आहे, या श्रीपतीचे महात्म्य जो श्राद्ध कर्मात ब्राह्मणांना ऐकवतो त्यांच्याद्वारे तूपमधाने पितृरूप पितामहांची निश्चितच तृप्ती होते.
हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील श्रीपती महात्म्य वर्णन नावाचा 195वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.